New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं शाहू पुतळा परिसरातील टी व्ही एस शोरूममध्ये आज सकाळी काम करत असताना शॉक लागून तेहतीस वर्षीय कामगाराचा मृत्यू झाला. रविकुमार केसरवाणी असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. इचलकरंजीतील गोकुळ चौक परिसरात राहणारा रविकुमार केसरवाणी हा अविवाहित आहे. तो शाहू पुतळ्याजवळील टी व्ही एस शोरूममध्ये काम करून तिथंच वास्तव्य करतो. नेहमीप्रमाणे आज सकाळी नऊ वाजता हे शोरूम उघडलं आणि त्यानं कामाला सुरुवात केली. थोड्या वेळात त्याला विजेचा शॉक बसून तो खाली कोसळला. हे पाहून इतर कर्मचाऱ्यांनी त्याला तातडीनं I G M रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. याबाबत माहिती समजताच शिवाजीनगरचे पोलीस रुग्णालयात आणि घटनास्थळी धाव घेऊन त्यांनी माहिती घेतली. या दोन्ही ठिकाणी नातेवाईक आणि नागरिकांनी गर्दी केली होती. केसरवाणी यांच्या पश्चात दोन भाऊ, एक बहीण आणि आई असा परिवार आहे.